नमस्कार सर्वांना, कशा आहात सर्वजण? बघा कसा दिसत आहे भुईमुग, हिरवागार लांब लांब सऱ्या अशा कशा दिसत आहेत. मधोमध ऊस आहे, कसा वाऱ्याने डौलत आहे बघा. कोणाला कोणाला माहीत आहे? ज्यांना माहीत नसेल त्यांनी बघून घ्या भुईमुग कसा असतो आणि कसा वाटला. प्रत्येकाने एक तरी कमेंट नक्की टाका बरं. याच्यात मेहनत आहे माझ्या आईबाबांची आणि दोन बहिणी. हा आहे मूग, हे बघा कसा दिसतो हिरवागार. आता फुलं दिसतायत फुलं. आता 1-1.5 महिना फक्त, मग शेंगा तयार. कसा दिसतो सांगा हा नक्की कमेंट करून. साईडला लावलेला आहे तो मूग लावलेला आहे, उडीद, आणि तो मध्ये मध्ये दिसतायत ना ते लावलेला आहे राजमा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक कमेंट करा.